उंदरांनी खाल्लं याचं. दात दात कोणी उंदरान खाल्लंय का? नमस्कार मित्रांनो, सर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. अं, तर आपल्या गावात आज मॅच आहे छोट्या मुलांच्या. हे बघा, आणि इकडे मुकेश आहे, चिराग, संजीर आणि पायलट आला आपला तिकडून सूरज भाऊ आणि छोटा बॉलर, डेंजर बॉलर लिट्या. दात पडलंय लिट्याचं. दोन बॉल डॉट काढले ना रे. ओ danger bowling, oh my god, qualify. हा बॉलर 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 बघा, बॉलर कितीच आहे. बारीक पोरांना थंडान द्यायचा,
बारीक पोरांना नाही द्यायचा. नाही नाही, किती बक्षीस आहे इथं?
बाईला नको देऊ. वीस हजार.
बस वीस हजाराची मारा. ए नको नको.
ए भाई भाई, दात दाखव तुझा दात. दात कोणी उंदरान खाल्लंय का? हे पाय कसं दात झाले याच.
मापात ताप नाही असा. हो हो चालेल चालेल. हो हो चालेल.
नको देऊ त्याला थंडा. दात दाखव, दात दात दाखव ना तुझं. दात दाखव ना भाई. उंदरान. हाय गाईज, तर आम्ही ग्राउंड बनवायला आलो खेळायला. आम्हाला मॅच ठेवायची आहेत, पण आम्हाला बक्षीस कोण देत नाही. स्पॉन्सर करेल तर बरं होईल.
तर कमेंट करा, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. ए वैभ्या का काय ना नरे काहीतरी बोलाय कॅप्टन कड.
कॅप्टन कडे दे, कॅप्टन कड.
कॅप्टन कड ने.
हे आमचा कॅप्टन आहे,
हा बोल बोल शब्द बोल.
कॅप्टन पण तो.
करून टाकशील.
अरे गणेश इकडे बघ ना, पटापट खान उन्हात, नाही तर गोरा होशील तू. जेसीबी दात दाखव, जेसीबी दात.
आहेस कुठं? मग कवा येशील घरा?
ए इकडे ना, इकडे तुम्ही दात दाखवा दोघं दात.
येताना ना भावाच्या गाडीत पावडे ती गेली ना भावाचे.
असं असं करा. उंदरांनी खाल्ला याचं. हे जेसीबी.
आता याला व्हाईस कॅप्टन ठेवायला लागेल.
आता याला व्हाईस कॅप्टन करायला लागेल छोटेचा. याला कॅप्टन जमणार नाही,
उडवायला लागेल.
आता कॅप्टन गण्याला ठेवायला लागेल.
उडवायला लागेल. गणेशला कॅप्टन ठेवायला लागेल आता.
जिल्ह्याचा उडव.
तर गाईज, हे आता माणूस आलं ना, नुसता बाता मारायला लागला. एक झाड्या, एक भाई भाई पांड्या काल्या
हॅलो गाईज.
कॉमर्सचे माणूस
कॉमर्सचे माणूस आहेत. आता लय ग्राउंड बनवायला ना बाता मारायला लागलेत नुसते. जाम मेहनत करायला लागले पोराई. आणि यो बघा, अं, याला तर काय सांगून फायदा नाही मिळत.
ते गण्याला दाखव ना.
हा,
या नुबे लगेच.
गणेश तिकडे पाणी प्यायला गेलाय. आणि कॅप्टन आणि व्हाईस कॅप्टन तिकडे काय त्यांना काय टाइमपास करायला फक्त या पाहिजे.
हॅलो, ग्राउंड लावला काय?
हे बघा, लागला बाता मारायला परत. हे ना खर ना पहिला
सांगू काय विचारत पडला तो, सांगू काय आता?
चुतिया माणूस आहे. काय कामा कामाचा नाही मिळत तसा पण. सांगू का नको सांगू? हा भाई एकदम साधा माणूस, साधा
भाई आताच
भाई
बाय लावले मला
गडी ना
कॉमर्स.
रेषा पाडून ठेवायला.
रेषा पडा वाटून गेला पलाट खनाय.
जाम मेहनत चालू आहे इकडे पोरांची. आणि गणेश तिकडे बाबा बाबा, गणेशची तर जोरात मेहनत चालू आहे.
गणेशला बॅट्समन व्हायचं ऑलराऊंडर.
गणेशला ऑलराऊंडर व्हायचंय. बॉलिंग का फास्ट टाकतो गणेश.
बोलत नाही मग आपल्याला.
हा
त्याला फक्त शिव्या द्यायला जमतात गण्याला, बॉलिंग.
हा बस.
ए नको नको ए नको मुक्या, लेट आला यो. वरचाच खणते आहे इकडे पाय किती ढिपा पडलाय डायरेक्ट. नवीन असला वरचाच खणायला असं. मंगाला घालायला. तुला सांग. ए खन्ना. बस बस बस, खन खन तू खन. दे दे माझ्याकडे दे बरं. दे माझ्या.
ते भाई या फास्ट तू टाइमपास करत, तुला काय नाही जमत.
जेसीबी हातावर आपण जेसीबी बात बारीक ना ते.
हा भाई आमचा खूप टाइमपास करतो. आता येऊन ना फार बाता बघायला लागला.
गावातला गावातला सगळ्यात गोरा माणूस.
गावातला सगळ्यात गोरा माणूस भाई.
सगळ्यात गोरा माणूस आहे भाई.
आमच्या सातिवले गावाच्या सात पाडे याला घाबरतात. हा बघा, बघू शकता याला कुठे बघितलं ते याच्याशी हा, पंगा घेऊ नका.
सात पाड्याचा भाई सांग ना, घाबरा पंगा घेऊन सात पाड्याचा भाई तो.
हा. हा भाईचा राईट हँड आणि हा लेफ्ट हँड. हा.
रोड रोड अजून आपले बारकावाला.
रोड रे.
तर काही फायनली आमचं खणून झालंय ग्राउंड.
काय ठिका कोणाचा?
आता तो घरी जेवतो वगैरे आणि नंतर मग येतो चोपायला.
चोपाय चोपाय येतो आम्ही चोपाय.
गणेशची हालत बघा किती घाम आलाय गणेशला.
नवा नवा खूप झाला.
सूरज भाऊ, नागेश भाऊ मस्त आहे.
जागा जागा दिसते.
हे पाणी
ठीक आहे, तुमचे लोक तो तिकडे झालं ना. दीड वाजल्यावर दीड.
दोन वाजता येऊ. आम्ही तर जेवलो. आम्ही चोपाई घेऊ का?
मग तू घे चोपायला.
आम्ही जेवला दोघे जण. चोपाई घेऊ, चल चोपाई घेऊ.
तर मी चाललोय, आम्ही काल निघलोय तिकडे फायनलला खेळायला आणि आता ट्रॅक्टर घेऊन आलात ग्राउंड खोदायला परत. ट्रॅक्टर लावला आता एकदम बारीक होईल.
One hour later.
Birwadi versus Gowade. यावेळेस पुन्हा एकदा सुरेख चेंडू हाताळला गेलाय, निर्धाव चेंडू हाताळला गेलाय. ज्या प्रेक्षकाला नक्कीच हृदयाचा आजार असेल तर एक चेंडू तीन धावा, असं तीन धावा कंपल्सरी काढाव्याच लागतील. पूर्ण दारोमदार आकाशवरच राहिली गेले. आकाशने जर हा चौकार किंवा सामना जिंकवला तर नक्कीच गोवाडी संघ मात्र नक्कीच सुपर फोर मध्ये जाताना बघायला भेटेल आपल्याला. ज्यावेळेस काय घडलंय, झेल उडालाय, काय घडलंय, काय घडलंय, बारा चेंडू आठ धावा मात्र डिफेन्स झाल्या गेल्यात. प्रत्येक दिवशी मात्र इतिहास घडला गेला या मैदानावर.
उचकता उचकता खपला ते.
कुठे गेलास ना?
पावा.
हाय गाईज,
हाय गाईस.
जो घाबरलेला आहे हा हा माणूस, हा माणूस बॅटिंगला उतरताना हा घाबरलेला होता, आम्ही बघितला.
हा जाम घाबरलेला.
कापाय लागला तो, कापाय कापाय.
तर थकला हा पावा थकला
एक नंबर पाहिजेच होता, जाम बेकार वाटत होता.
शेट
शी
शे
बच्चाचे ऍक्शन केली.
शे
ते गोवाडवाला दिखाय पाहिजे होता तिथं.
मार गे. तर आम्ही हारलो, आमचा आलाय तीन नंबर.
फोन कर मग.
हारलो नाही, तीन नंबर आला म्हणजे काय?
आता जातो गपचूप घरी.
जयंती तू आलतो इथं बक्षीस तीन नंबर भरला. हा, फोन कर मग किती वाजता तरी अंदाजे.
अक्षय ट्रॉफी दाखव, ट्रॉफी दाखव.
Hi guys.
हा.
चल.